चुलीवर किंवा गॅसवर भाजायचं टेन्शन नाही आणि आपल्या तव्यात फटाफट बनणारं हे असं चमचमीत वांग्याचं भरीत. चला सुरुवात करूया आणि एकदम रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. तर इथे मी लोखंडाचा तवा घेतला आहे, तुम्ही कढई घेतली तरी चालेल किंवा आपली रेग्युलर कढई घेतली तरी चालेल. तर इथे मी चार वांगे घेतलेले आहेत आणि मधून कट करून त्याची देठ पण काढून घेतले. तव्यात तेल टाकायचं आणि एक पाच मिनटं वाफ काढायची अशी पालथी घालून आणि चांगली मस्तपैकी आपली मऊ होतात, शिजतात. आणि थोडासा वेळ झाल्यामुळे माझ्याकडून हे वांगी करपलेत, तर त्याची मी वरची स्किन काढणार आहे. तुम्ही थोडासा वेळ करायचा नाही आणि चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि असं चाकून मॅश करून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही. कट करून झाल्यानंतर हे काढून घ्यायचं आहे आणि आपण त्याच तव्यामध्ये चार पाच मिरच्या भाजून घेणार आहोत, कारण हिरव्या मिरचीचं बनवणार आहोत आणि थोडीशी लाल तिखट पण वापरणार आहोत, पण हिरव्या मिरचीने चव मस्त लागते. तर इथे मी चारच मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा तिखट असल्यामुळे कमी घेतल्यात आणि चांगल्या भाजून घ्यायच्यात. मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या चार मिरच्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा म्हणजे अर्धा चमच्यापेक्षा थोडासा कमी ओवा आणि चार पाच कढीपत्त्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर. आता इथे मी लसूण टाकायचा विसरले होते, तर नंतर टाकलेले आहे, तुम्ही याच्यातच लसूण टाकला तरी चालेल. थोडंसं मीठ टाकायचं आणि वाटून घ्यायचं आहे. तर त्याच तव्यामध्ये तेल टाकले आणि मोहरी टाकले. मोहरी चांगली तडतडली की त्यात जिरे टाकले. जिरे चांगले फुलले की त्याच्यात कांदा टाकला आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, परतायचा आहे, कारण जेवढं आपलं भरीत आहे त्याच्याबरोबरच आपला कांदा वापरायचा आहे, कारण कांद्याने टेस्ट एकदम छान लागते. फक्त की जास्त उन्हाळा असल्यामुळे का नाही जास्त कांदा वापरू नका, नंतर जर करणार असेल तर थोडासा जास्त वापरला तरीही चालेल. तर इथे मी जे लसूण राहिलं होतं ते आता टाकले आणि चांगलं भाजून घ्यायचे. थोडंसं याच्यात टमाटा पण आहे कांद्यामध्ये, तर ते तुम्ही टाकू शकता, कारण माझ्या भाजीतलं थोडं राहिल्यामुळे मी ह्याच्यातच टाकले. तर हे चांगलं परतल्यानंतर आपण जे वाटण करून घेतले का ते त्याच्यात टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचे. थोडंसं लाल तिखट आणि हळद, चवीपुरतं मीठ टाकायचं आणि परतायचे. चांगलं परतल्यानंतर आपण जे वांग्याचं मॅश करून घेतलेलं आहे वांगं, तर ते त्याच्यात टाकायचे मस्तपैकी. टाकल्यानंतर चांगलं मिक्स करायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर मग शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. तर आपण काय करतो क म्हणजे कधी कधी चुलीवर भाजतो वांगं अख्खच्या अख्खं तेल लावून किंवा गॅसवर सुद्धा भाजतो. तर गॅसची फ्लेम ही शरीरासाठी हानिकारक असते. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता, एकदम छान आणि चविष्ट लागतंच. तर भाकरीबरोबर तर एकदम मस्त लागते वांग्याचं भरीत. तर इथे मी शेंगदाण्याचं कूट टाकले आणि दोन मिनटं परतल्यानंतर आपले हे भरीत वांग्याचं तयार आहे आणि बघा किती छान दिसतंय. चला तर तुम्ही पण एक बार बनवा आणि जाता जाता तेवढं सबस्क्राईब लाईक करा आणि ज्यांना भरीत आवडत नाही का त्यांना नक्की शेअर करा. चला बाय.